परभणी या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या शेजारी असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना काही समाजकंटकाने केलेली होती आणि त्याच्यानंतर आमच्या तिथल्या बांधवांनी, संविधान प्रेमींनी, बौद्ध बांधवांनी, इतर समाज बांधवांनी सनदशीर मार्गाने त्याच्यावरती आवाज उठवला तर त्यांना देखील तिथल्या प्रशासनानं, पोलीस यंत्रणेनं अगदी अमानुषपणे त्यांच्यावर मारहाण करून त्यांना कोबिंग ऑपरेशननं त्यांना अटकसुद्धा केलेली आहे.
The Buddhist Society of India जिल्हा शाखा रत्नागिरी या मातृधार्मिक संस्थेच्या माध्यमातून परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळील संविधानाचे झालेली मोडतोड या संदर्भात आज रत्नागिरी जिल्हा अधिकारी यांना आम्ही निषेधाचं पत्र आज दाखल केलेलं आहे, दिलेलं आहे. या परभणीमध्ये झालेला जो संविधानाची तोडफोड हे अमानुषपणे द्वेष भावनेच्या माध्यमातून झालेला आहे असा आमचा आरोप आहे. आणि या संदर्भात शासनाने किंवा पोलीस शासनाने जी काय आंदोलकांवरती केलेली कारवाई ही सुद्धा द्वेष भावनेतूनच केलेली असावी असं आम्हाला प्रत्यक्षात व्हायरल झालेल्या व्हिडिओच्या माध्यमातून आमचं मत आहे. आणि म्हणून अशा पद्धतीची ही अमानुषपणे केलेली जी कारवाई आहे याच्या विरोधात योग्य तो निर्णय किंवा कार्यवाही व्हावी अशी आम्ही रीतसर मागणी या ठिकाणी केलेली आहे.
आज भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा रत्नागिरी या शाखेच्या वतीनं जिल्हाधिकारी रत्नागिरी यांना परभणी या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या शेजारी असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना काही समाजकंटकाने केलेली होती आणि त्याच्यानंतर आमच्या तिथल्या बांधवांनी, संविधान प्रेमींनी, बौद्ध बांधवांनी, इतर समाज बांधवांनी सनदशीर मार्गाने त्याच्यावरती आवाज उठवला तर त्यांना देखील तिथल्या प्रशासनानं, पोलीस यंत्रणेनं अगदी अमानुषपणे त्यांच्यावर मारहाण करून त्यांना कोबिंग ऑपरेशननं त्यांना अटकसुद्धा केलेली आहे आणि त्यांना तात्काळ मुक्त करावं आणि हे कोम्बिंग ऑपरेशन तात्काळ थांबवण्यात यावं अशा आशयाचं निवेदन आम्ही मुख्यमंत्री आणि पोलीस महानिरीक्षक यांना दिलेलं आहे. आदरणीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत ते त्यांनी पोचवावं असे विनंती वजा आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे.